मी दीपक हनवते, बौद्ध लेणी संवर्धन समितीचा मी सचिव आहे. तसंच या माझ्या उजव्या बाजूला संजय कीर्तिकर अध्यक्ष आहेत, वाघमारे साहेब उपाध्यक्ष आहेत. बौद्ध लेणी संवर्धन समितीच्या माध्यमातून गेली 16 वर्षापासून कान्हेरी लेणी येथे जे हिंदू धर्मीयाच्या माध्यमातून लेणीचं विद्रुपीकरण केलं जात होतं, ते विद्रुपीकरण रोखण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि गेली 16 वर्षापासून, सुरुवातीला 16 वर्षापूर्वीची जर परिस्थिती आपण पाहिली तर त्या ठिकाणी जवळजवळ एक एक ट्रक भरून नारळ म्हणजे घेऊन लोक यायचे आणि तिथे पूजा अर्चा करायचे. त्या जे स्तूप होतं त्या स्तूपाला लेणी जे आणि त्या स्तूपाला पिंड समजत असत आणि त्या ठिकाणी नारळ फेकून मारत असत, अशी परिस्थिती होती. हे आमच्या ज्यावेळी निदर्शनास आले तर आमच्या पूर्ण टीमने मिळून त्या संदर्भात कार्य केलं. आर्कॉलॉजी डिपार्टमेंट असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, BST असेल, फॉरेस्ट असेल, या सर्व डिपार्टमेंटला आम्ही पत्रव्यवहार केला आणि त्यांना हे निदर्शनास आणून दिलं की ही लेणी बौद्ध लेणी आहे, हिंदू धर्माशी त्याचा काही संबंध नाही आहे. ज्यावेळी त्यांना आम्ही कायदेशीररित्या पत्रव्यवहार केला तेव्हा पोलिसांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि पोलिसांनी आम्हाला त्यानंतर प्रोटेक्शन द्यायला लागले आणि प्रोटेक्शन दिलं आणि पोलिसांनी स्वतः बॅनर मारले, आम्ही स्वतः बॅनर मारले. आमचे बरेच कार्यकर्ते ते हात जोडून उभे राहायचो. आम्ही त्यांना सांगायचो की ही लेणी बौद्ध लेणी आहे, हिंदू धर्माशी या लेणीचा काही संबंध नाही आहे. हळूहळू आज 16 वर्ष आहे, आता हे 8 मार्चला 16 वर्ष आहे, तर गेल्या वर्षापर्यंत त्याची अशी परिस्थिती आहे की एकसुद्धा नारळ घेऊन तिथे कोणीही हिंदू समाजामधील कोणीही व्यक्ती तिथे येत नाही. तर सातत्य जर आपण ठेवलं नाही तर पुन्हा असं विद्रुपीकरण होऊ शकतं, हे आम्हाला संशय आहे किंवा अशा घटना अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत. तर एक चांगलं कृत्य बौद्ध लेणी संवर्धन समितीच्या माध्यमातून झालेलं आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य असलं पाहिजे. 8 मार्चला आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सर्वांनी हजर राहावे ही नम्र विनंती. जय भीम, जय भारत, जय संविधान.